नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak YouTube चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अहमदाबाद शताब्दी एक्सप्रेस ह्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी सोमवार दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर बारा हजार नऊ मुंबई सेंट्रल अहमदाबाद शताब्दी एक्सप्रेस ही रेल्वे मुंबई सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि अहमदाबाद जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण चारशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण आठ रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते आणि सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार रोजी ही ट्रेन धावते. ही एक शताब्दी टाईपची ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण सहा तास आणि वीस मिनिट लागतात. मुंबई सेंट्रल ह्या रेल्वेचा कोड आहे एम एम सी टी आणि अहमदाबाद ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे ए डी आय. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी ही रेल्वे मुंबई सेंट्रल ह्या रेल्वे स्टेशनहून आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन बोरिवली येथे ही रेल्वे सकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पोहोचते. ह्या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी दोन मिनटं थांबते आणि सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकोणतीस किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो.
आठ वाजून सात मिनिटांनी सकाळी ही रेल्वे वापी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनटं थांबते आणि आठ वाजून नऊ मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण एकशे अडुसष्ट किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. नऊ वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी ही रेल्वे सुरत ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर तीन मिनटं ही रेल्वे थांबते आणि नऊ वाजून अठरा मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही रेल्वे निघते. तेव्हा एकूण दोनशे बासष्ट किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. नऊ वाजून छप्पन्न मिनिटांनी सकाळी ही रेल्वे भरूच जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनटं थांबते आणि नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही रेल्वे निघते. तेव्हा एकूण तीनशे बावीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ही रेल्वे वडोदरा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. ह्या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे पाच मिनटं थांबते आणि दहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण तीनशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे सकाळी अकरा वाजून चोवीस मिनिटांनी आनंद जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनटं थांबते आणि अकरा वाजून सव्वीस मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चारशे अठ्ठावीस किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. अकरा वाजून चाळीस मिनिटांनी सकाळी ही रेल्वे नडियाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे दोन मिनटं थांबते आणि पुन्हा अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी सकाळी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण चारशे सत्तेचाळीस किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी ही रेल्वे अहमदाबाद जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण चारशे ब्याण्णव किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते.
मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्याच्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.